NCERT नवी दिल्ली, भारत सरकारच्या दिशानिर्देशानुसार 52व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन तनवाणी शाळेत करण्यात आले होते. यावर्षी विज्ञान प्रदर्शनासाठी मुख्य विषय शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान असा होता. अन्न, आरोग्य आणि स्वच्छता, वाहतूक आणि दळणवळण, नैसर्गिक शेती, आपत्ती व्यवस्थापन, गणितीय मॉडेल आणि संगणकीय विचार, कचरा व्यवस्थापन, संसाधन व्यवस्थापन आदी विषयांपैकी वाहतूक आणि दळणवळणाचा हा विषय निवडून लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर माध्यमिक विद्यालयाचा अथर्व नितीन खेडकर, पियुष संतोष नरोडे या विद्यार्थ्यांनी विज्ञान शाखेचे BC Wakade यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रयोग सादर केला आणि सहभागी 60 शाळांपैकी आपली शाळा पहिल्या क्रमांकावर नेऊन ठेवली. प्रयोगामध्ये आपण प्रदूषण नियंत्रण कसे करू शकतो हे समजवले आहे. रस्त्यावरील गाड्यांद्वारे जे प्रदूषण होते त्यावर नियंत्रण आणण्यासाठी विद्यार्थ्यांनी हा अनोखे मॉडेल तयार केले आहे. हे मॉडेल आपण 4 पार्टमध्ये बनवले असल्याची माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे. यात प्रदूषण नियंत्रण कसे मिळवले जाऊ शकते या प्रयोगातून सुरेखरित्या विद्यार्थ्यांनी समजवले आहे. या विद्यार्थ्यांचे गुरुजन वर्गासह सर्व स्तरातील आलेल्या विज्ञान प्रदर्शनातील मान्यवरांच्या वतीने कौतुकाचा वर्षाव होत आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र लिंगायत, संभाजीनगर.
कार्बन फिल्टर लावलेलं आहे यामध्ये.
काय लावलं?
Carbon filter.
बर, कार्बन फिल्टर.
आणि मग ते स्मोक फिल्टर जातात, त्याच्याद्वारे आपण वरतून जे हार्मफुल गॅस असतात ते मध्ये साठतात आणि बाकीचे जे गॅस असतात ते
हे काय लावलं? हा, मोटर.
हा सर, इंक ओढण्यासाठी
आणि याच्यामध्ये का पडते मग आता हे इंक पडते, कार्बन.
कार्बनद्वारे सर, त्यामुळे पॅटर्न.
त्याला नाव
मला एक सांग.
आलं.
विद्यार्थी पहिले.
आता भविष्याच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर किती प्लांट उभा करावा लागेल आपल्याला?
एवढे समजा नुसती इंकच तयार करणार त्याच्यातून, तेवढे इंकचं काय करायचं नाही नंतर?
सर, मग ते इंकपासून सर वापर करू शकतो आणि म्हणजे आपलं प्रदूषण सुद्धा थांबू शकतं सर. हे प्रदूषण कमी होईल सर गाड्यामुळे जे होतं.
आता गाडी रोडवर चाललेली आहे.
हा सर.
आता ही प्लांट तू कुठं फिट केलेली आहे? डिवायडर साईडला केलेली आहे का? मग प्रत्येक ठिकाणी करणार का आता हे प्लांट?
बरं ठीक आहे, याच्यातून कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड निघाले. आता समजा बाकीचे H2S सारखे गॅसेस बाहेर निघाले, हायड्रोजन सल्फाईड सारखे, नायट्रोजन ऑक्साईड सारखे, नायट्रोजन डायऑक्साईड सारखे, मग त्यांचं काय करायचं? किंवा CCl3 सारखे, कार्बन टेट्राक्लोराईड सारखे गॅसेस निघाले तर मग काय करायचं?
सर, त्याच्यापासून सुद्धा सर आपले जर पुढं जर मध्ये अपडेट करून त्याच्याद्वारे सुद्धा
म्हणजे याच्यात तर कार्बन फिल्टर वापरले तू. आता हे कार्बन फिल्टर फक्त कार्बनच फिल्टर करणार, बाकीचे गॅसचं प्रोटेक्शन कसं करणार?
ते बाकी
हा,
सर ते स्मोक फिल्टर
कसं करणार बाकीचे गॅसचं प्रोटेक्शन?
म्हणजे कार्बन फिल्टर कसं आहे सर, ते प्रत्येक जे हार्मफुल गॅस आहे
याच्यात सक्शन पंप बसवलाय का आतमध्ये? हे धूर उडायसाठी याच्यात ना, याच्यात सक्शन पंप आणि याच्यात सुद्धा, याच्यात सक्शन पंप आणि याच्यात सक्शन पंप आणि या सक्शन पंपाद्वारे चला.
इथं नाही सर, या दोन्हीमध्ये सर. हा सर, याच्यात. तर आपला आजचा प्रोजेक्ट आहे pollution control the science project creating ink from carbon. तर आपण हे इथे एक छोटंसं रोडचं मॉडेल तयार केलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता, इथं पुढच्या साईडनं रोड आहे आणि आपलं मॉडेलचं जे मेन मशीन आहे ते. तर या साईडला तुम्ही बघू, म्हणजे जेव्हा गाड्या आसपास जातील तर या साईडला आपण एक पाईप लावलेला आहे. त्याद्वारे म्हणजे जो गाड्याचं कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड हे जे गॅस निघतील ते पूर्ण या स्मोक फिल्टरमध्ये असेल. हे दोन्ही साईडने स्मोक फिल्टर आहे आणि यामध्ये त्यांचा मेन बेस आहे.